कोरोचीत शिवजयंती मिरवणूक शिस्तबद्ध व डोळ्यांचे पारडे फेडणारी ठरली. एक गाव एक मिरवणूक. कोरोचीत पारंपरिक पद्धतीने शिवजयंती साजरी करण्यात येत असते व शिवजयंती मिरवणूक शिस्तबद्ध असते व एक गाव एक मिरवणूक ही संकल्पना जणू कोरोची गावात रुजली आहे. तर या मिरवणुकीत जय भवानी जय शिवाजीचा अखंड जयघोष, कडाडणारी हलगी, डीजेचा आवाज आणि डोळे मिटायला लावणारी शार्पीचे लाईट्स, लेझिम, कडाडणारी हलगी, तरुणांचा अमाप उत्साह, बघतच राहावी अशी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती अशा शिवमय वातावरणात रविवार दिनांक 12 मे रोजी भव्य दिव्य अशी मिरवणूक लक्षवेधी होती. सायंकाळी 5:30 च्या सुमारास पंचगंगा साखर कारखान्यापासून विविध मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. जय शिवाजी जय भवानीचा नारा देत हजारो तरुण मिरवणुकीत अग्रभागी होते. डोक्यावर भगवी टोपी व गळ्यात भगवा स्कार्फ घातलेले हजारोच्या संख्येने तरुण सहभागी झाले होते. तर तेथून मिरवणूक मेन रोडने कोरोची पाण्याची टाकी, तेथून कोरोची गावभाग स्टँडपर्यंत निघाली. संपूर्ण स्टेशन रोड व परिसर हा भगवामय झाला होता. तर कोरोची ST stand येथे मिरवणुकीची सांगता करण्यात आली. एक गाव एक मिरवणूक साठी संयोजकांनी अतिशय अथक परिश्रम घेतले व शिस्तबद्ध अशी मिरवणूक पार पडली. तर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शहापूर पोलिसांनी कडक पोलीस बंदोबस्त ठेवला होता. पाहत रहा N Marathi news.